भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी आमदार देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीने तुमसर शहरातील तांबे चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी महाराष्ट्राचे नेते आमदार देवेंद्र फडणवीस यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या अनुषंगाने दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान भारतीय जनता पार्टी तुमसर शहरच्या वतीने तुमसर येथील तांबे चौकात भारतीय जनता पक्ष तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख इंजिनियर प्रदीप पडोळे यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकारी यांच्या वतीने फटाके फोडून आणि मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष पंकज बालपांडे, कल्याणी भुरे, आशिष कुकडे, अमरीश सोनकर, लक्ष्मीकांत सलामे, अन्नू रोचवानी, संतोष वाहिले, शैलेश मेश्राम, मोहन पचोली, पवन पाटील, लालू हिसारिया, दिलीप गभने, दिलीप पारधी, स्वप्नील मनगटे, शुभम मिश्रा, प्रशांत शेंडे, बाल्या बिसने, कृष्णा पाटील, निशित वर्मा, अनुज मलेवार, शेखर मलेवार, गणेश वंजारी, विजय येळणे, नवीन उपाध्याय, करण येळणे, निकेश पसिने, अर्चना भुरे, पल्लवी पाटील, मनीषा उपाध्याय, उज्ज्वला मेश्राम, शोभा शहारे, ज्योती मिश्रा, अमिना रॉय यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.